नमस्कार. आज आपण व पु काळे यांचे वपुर्झा या खूप गाजलेल्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार. हो, वपुर्झा म्हणजे अनेकांच्या अगदी आवडीचं पुस्तक.
आपल्याकडे या पुस्तकाचा परिचय आहे आणि एक सविस्तर परीक्षण पण आहे.
अच्छा.
तर या माहितीच्या आधारे आज आपण बघूया की हे पुस्तक इतकं खास का मानलं जातं, त्याचा जरा सखोल विचार करूया.
नक्कीच. म्हणजे या स्रोतांमधून आपल्याला हे तर कळेलच की वपुर्झा वाचकांना का भावतं.
हो, ते इतकं लोकप्रिय का आहे, त्यातले नेमके कोणते विचार किंवा अनुभव लोकांना इतके जोडतात, हे समजून घेणं हम्म, रोचक ठरेल.
बरोबर.
आणि सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट होतीये की हे निव्वळ कथा किंवा कादंबरी नाहीये.
हां, परीक्षणात तसं म्हटलंय की यात लेखकाच्या आठवणी आहेत, विचार आहेत, अनुभव आहेत, असा एक मिलाप आहे.
हो, आत्मकथन, व्यक्तिचित्रण आणि विचारसंग्रह असं मिश्र स्वरूप म्हटलंय.
बरोबर.
हे घटक पुस्तकात नेमके कसे एकत्र येतात याबद्दल स्रोतांमध्ये काही अधिक स्पष्टता आहे का?
हो, परीक्षण असं सांगतं की ही मांडणीच वपुर्झाला खास बनवते. म्हणजे बघा, यात फक्त लेखकाच्या स्वतःच्या आठवणी नाहीत, तर त्यांना भेटलेल्या माणसांची, त्यांच्या मनात घर केलेल्या व्यक्तींची शब्दचित्र आहेत, म्हणजे व्यक्तिचित्रण.
हम्म. अच्छा.
आणि मग ह्या सगळ्या अनुभवांवर आधारित त्यांचं जे काही चिंतन आहे किंवा विचार आहेत ते पण मांडलेले दिसतात.
म्हणजे हे तिन्ही धागे एकत्र विणले गेले आहेत.
अगदी. त्यामुळे पुस्तकाला एक, काय म्हणतात त्याला, बहुस्तरीय आणि खूप वैयक्तिक स्पर्श मिळतो, जो केवळ सरळ रेषेतल्या कथेपेक्षा खूप वेगळा असतो.
हम्म, आणि जास्त सखोल अनुभव देतो असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
म्हणजे अनुभव, माणसं आणि त्यावरचं चिंतन या तिन्ही गोष्टींमुळे पुस्तकाला खोली मिळत असणार.
नक्कीच.
मग ह्या मिश्रणातून मुख्यत्वे कोणते विषय किंवा विचार समोर येतात असं परीक्षण सांगतं?
परीक्षणानुसार यात आयुष्यातले अगदी साधे, छोटे वाटणारे क्षण आहेत, पण वपू त्यातून खूप मोठे अर्थ काढतात.
हो.
प्रेम आणि नातेसंबंधांवरचं भाष्य आहेच, पण ते नेहमीच्या चौकटीपेक्षा जरा वेगळं आहे.
अच्छा.
मग मैत्री आहे, एकाकीपणा आहे आणि विशेषतः वेळ या संकल्पनेवरचं त्यांचं चिंतन खूप महत्त्वाचं मानलं जातं.
हम्म.
आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी, भेटणारी माणसं, नकळत होणाऱ्या चुका आणि त्यातून आपण काय शिकतो यावरचा एक प्रांजळ दृष्टिकोन दिसतो यात.
तुम्ही वेळ या संकल्पनेबद्दल म्हणालात. याबद्दल वपुंच्या विचारांचं वेगळेपण काय आहे जे परीक्षणात अधोरेखित केलंय?
वेळेबद्दलचं त्यांचं एक वाक्य खूप बोलकं आहे आणि त्याचा विशेष उल्लेख आहे परीक्षणात.
कोणतं?
वेळ जातो, पण वेळेसोबत माणसंही जातात आणि काही आठवणी ठेवून जातात.
वाह.
यात केवळ काळ पुढे सरकतो एवढंच नाहीये, तर माणसं सोबत नसताना त्यांच्या आठवणी कशा मागे उरतात, त्या आठवणींचं आपल्या जगण्यातलं स्थान काय आहे याचं भावनिक वजन ते अगदी नेमकेपणानं पकडतात.
हो. हे खरंय. वेळ थांबत नाही, पण माणसं गेल्यानंतर त्यांच्या आठवणी मागे राहतात.
ही भावना तर अनेकांना जोडणारी आहे.
अगदी.
साध्या शब्दात किती मोठा अर्थ दडलाय, हा विचार खरंच खूप अंतर्मुख करणार आहे.
अगदी. आणि वेळेप्रमाणेच प्रेमाबद्दलही ते तितक्याच नाजूकपणे आणि वेगळ्या दृष्टीनं बोलतात.
हां.
परीक्षणात प्रेमाबद्दलचं पण एक वाक्य दिलंय, प्रेम म्हणजे फक्त समोरच्याला गोंजारणं नाही, तर त्याच्या शांततेचाही आदर करणं.
प्रेमातल्या या शांततेच्या आदराचा मुद्दा खरंच विचार करायला लावणार आहे.
हो ना?
म्हणजे जिथे प्रेम म्हणजे सतत व्यक्त होणं, बोलणं असं आपण समजतो, तिथे न बोलण्याचा, समोरच्याच्या अव्यक्त भावनांचा आदर करण्याचं महत्त्व हे वपुंच्या विचारांचं वैशिष्ट्य दिसतंय.
बरोबर. आणि परीक्षणात हेच नोंदवलंय.
आणि याच कारणामुळे वाचकांना हे पुस्तक इतकं आपलंसं वाटतं असं परीक्षण म्हणते का?
हो, नक्कीच. यात मांडलेले अनुभव, विचार हे प्रत्येकाला कुठेतरी स्वतःच्या आयुष्याशी जोडलेले वाटतात.
अच्छा.
भाषा अगदी साधी आहे, रोजच्या जगण्यातली, पण त्यातून व्यक्त होणारे अनुभव आणि विचार खूप खोल आहेत. ते सहजपणे मनात उतरतात आणि बराच काळ रेंगाळतात असं म्हटलंय.
म्हणजे अ, साधेपणातून गहनतेकडे नेणारं हे लेखन आहे. याचमुळे कदाचित परीक्षणात या पुस्तकाला पाचपैकी पाच स्टार्स दिले असावेत, नाही का?
हो, अगदी. परीक्षण तर या पुस्तकाला मनाच्या एका कोपऱ्यात गारवा निर्माण करणारा अनुभव पर्व असं म्हणतं.
अनुभव पर्व, छान शब्द आहे.
हो. हे केवळ कौतुक नाही, तर ते पुस्तक वाचल्यानंतरच्या नेमक्या हिस्सीचं वर्णन आहे असं वाटतं.
हम्म म्हणजे अनुभव वाचकाला शांत, शीतल आणि तरीही विचार करायला लावणारा अनुभव देतात असं सूचित होत आहे.
बरोबर.
थोडक्यात सांगायचं झालं तर वपुर्झा हे साधं वाटणारं पण अत्यंत गहन आणि वैयक्तिक अनुभवांचं प्रतिबिंब आहे.
हम्म.
ते वाचकाला थेट भिडतं, त्याला स्वतःच्या आयुष्याकडे, आठवणींकडे आणि नात्यांकडे बघायला प्रवृत्त करतं असं या माहितीवरून स्पष्ट दिसतंय.
अगदी. आणि या चर्चेतून विशेषतः परीक्षणात अधोरेखित झालेल्या मुद्द्यांचा विचार करता, म्हणजे प्रेमातील शांततेचा आदर आणि वेळेसोबत मागे राहिलेल्या आठवणी, एक विचार मनात येतो.
काय?
की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असे कितीतरी न बोललेले क्षण असतील, न उलगडलेल्या आठवणी किंवा अव्यक्त भावना असतील, ज्यात कदाचित अशीच अनपेक्षित खोली दडलेली असेल.
हो.
त्यावर विचार करायला हे पुस्तक नक्कीच उद्युक्त करतं, नाही का?
खरंय, खूप विचार करण्यासारखा मुद्दा आहे.